तर बघा मित्रांनो, आपण या गोन जाती सापाला निसर्गात सोडण्यासाठी आलो आहे. तर कशा पद्धतीने दिसतोय बघा, त्याचं डोकं बघा कसं आहे, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं ते डोकं आहे आणि संपूर्ण शरीर अशा शिक्क्यांच्या रांगा आहेत. आपण आता फॉरेस्टमध्ये आहे, जंगलामध्ये आहे आणि घाटातूनच आपण पुढं आलो आहे बघा. आता वाहनं बिहनं जाणार आहे, ते आपल्याला आवाज येतोय वाहनांचा आणि ते डांबरीन जात असतील बघा. आणि आपण याला सोडतोय जंगलामध्ये. तर जंगलाच्या बाजूने तो रोड गेल्यामुळं आपल्याला त्या वाहनांचा आवाज येतो या ठिकाणी. तर बघा, आपण असे साप जंगलाशिवाय कुठेही सोडत नाही. तर त्याला आपण सोडलंय मस्त, पण तो आता त्याला बाहेर वाट मिळेपर्यंत बाहेर येणार नाही. आता त्याला वाट मिळाली बाहेर, तो कशा पद्धतीने बाहेर जातोय आपल्याला बघायचं आहे. खूपच योग्य पद्धतीने तो बाहेर जाणार आहे. बघू शकताय कशा प्रकारे दिसतोय आपल्याला तो. तर आपण त्याला सोडलेला आहे, खूपच चपळतेने तो निसर्गामध्ये निघून जाणार आहे. तुम्ही बघू शकताय, अजगरासारखं दिसायला असतो पण अजगर तो नव्हे. खूपच फास्टपणे तो निघून गेलेला आहे. केला बघा, जंगलामध्ये सोडले आपण त्याला.